अखिल भारतीय आंबेडकर महासभा जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्रावण नरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ साहित्यिक राज गोडबोले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या जयंती सोहळ्याचे उद्घाटन व्यंकटराव दुधंबे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दहा व्यक्तींना बहुजन रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी श्रावण नरवाडे, अखिल भारतीय आंबेडकर महासभा या संघटनेचा जिल्हाध्यक्ष असून आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती निमित्ताने वामनदादा कर्डक म महोत्सवाचे आयोजन नांदेडमध्ये करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना बहुजन रत्न हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच वामनदादाचे कार्य हे केवळ महाराष्ट्रापुरतेच नसून त्यांचे संपूर्ण भारतभर त्यांनी आंबेडकरी विचार प्रसार करण्याचे काम केले. अशा महामानवाचे विचार, आंबेडकरांचे विचार, फुल्यांचे विचार, छत्रपती शाहू महाराजांचे विचार यांचे विचारांची त्यांनी संपूर्ण भारतात प्रचार केला. त्यामुळे आम आमची संघटना ही ते संपूर्ण भारतभर काम करण्याचं करेल.
मी राज गोडबोले आज अखिल भारतीय आंबेडकरवादी साही सभेच्या वतीने आयोजित करण्यात आलेले वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या त्या औचित्याने आज एक भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रो, वामनदादा कर्डक यांच्या गीत हे आज प्रत्येक गल्ली मोहल्ल्यामध्ये आणि गाव पातळीपर्यंत त्यांच्या गीतांची ही आज ओळख आहे. वामनदादा कर्डक यांनी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी त्यांच्या गीताला फुले आंबेडकरी विचारधारेच्या बरोबरच तथागत भगत गौतम बुद्धाच्या विचाराचा आणि एकंदरीत सामाजिक समतेचा विचार जो बाबासाहेबांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व हे मूल्य राज्यघटनेच्या स्वरूपामध्ये दिलेले आहेत, हे विचार सबंध महाराष्ट्रभर आणि देशभर पोहोचवण्याचं काम वामनदादा कर्डक यांनी केलेलं आहे. आज वामनदादा कर्डकांच्या गीतांची ही अनेक त्यांचे हजारो गीत हे आज विद्यापीठाच्या माध्यमातून संशोधनात्मक पर विद्यार्थीसुद्धा अनेक विद्यार्थी आज त्यांच्या गीतावर संशोधन करून बा वामनदादांचे विचार हे बाबासाहेबांच्या विचाराशी कसे निगडीत होते आणि त्यांचा विचार हा त्यांच्या वेगवेगळ्या गीतांच्या माध्यमातून हा गाव पातळीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे वामनदादांनी केलेले आहे. अशा या वामनदादाच्या संदर्भामध्ये आज त्यांना विनम्र अभिवादन करत असताना आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वच जण त्यांना नतमस्तक होऊन त्यांच्या सामाजिक चळवळीच्या मूल्यांना आपण इथे अभिवादन करूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पुरवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महासभा यांच्या वतीने हा जो बहुजनरत्न पुरस्कार या ठिकाणी आम्हा ग्रामीण भागातील पत्रकारांना देऊन त्यांनी सन्मानित केलं आणि ग्रामीण भागातील पत्रकारांचा त्यांनी यथोचित सहभाग घेऊन आम्हाला पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
म- मिलिंद दिवेकर पत्रकार आहे. गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारितेच्या माध्यमातून वंचित घटकातील समस्या मी सोडवण्याचं काम करीत आलेलं आहे. प्रामाणिकपणे आम्ही ज्या चळवळी, ज्या आंबेडकरी चळवळी ज्या अनुभवलेल्या आहेत त्या अनुभव अनुभवत असताना साहजिकच माझा चळवळीशी मोठा संबंध आलेला आहे आणि हे वृत्तसंकलन मी अनेक माध्यमातून केलेले आहे. आज लोककवी वामनदादा कर्डक यांची जयंती महोत्सव आहे. जयंती महोत्सवाच्या निमित्ताने मला बहुजन रत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्याचा मला मनस्वी आनंद झालेला आहे. कारण आंबे <clears throat> लोककवी वामनदादा कर्डक यांनी आंबेडकरी चळवळ पुढे नेण्याचं महत्त्वपूर्ण कार्य गीतांच्या माध्यमातून केलेले आहे. मीही काही प्रमाणामध्ये गीते लिहिलेली आहेत आणि गीतांच्या माध्यमातून मला एक वा लोककवी वामनदादा कर्डक यांच्याकडून प्रेरणा मिळाली आहे. त्याचाच मला हा बहुमान आणि सन्मान मिळाला आहे. ते मी मनस्वी मला त्याचा आनंद झालेला आहे.
मी रोहिणी मिलिंद एंगडे, सूरज एंगडेची आई आहे आणि हा पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य संमेलन या निमित्तानं मिलिंद एंगडे यांना दिला आहे. त्यांनी ह्यात नसल्यामुळं मी त्यांचा पुरस्कार स्वीकारत आहे. मी सगळ्यांचे आभारी आहे आणि धन्यवाद.
सुरेश गजभारे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा उपाध्यक्ष. आज अखिल भारतीय पुरस्काराचं ह्या ठिकाणी वितरण झालेलं आहे. समाजामध्ये अनेक प्रकारचे ज्यांनी महत्त्वाच्या अशा कामगिरी केली अशा लोकांचा एक विचार करून ह्या ठिकाणी नरवाडे जे संयोजक आहेत यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि ह्या सन्मान म्हणजे त्यांचा त्याच्या जीवनामध्ये जे काही चांगलं त्यांनी काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाचं एक त्यांना एक वै वैभव आहे. आणि हा सन्मान खरं म्हणलं तर जो कोणी काम चांगलं करतो समाजामध्ये त्याला हा देणं गरजेचंच आहे. हेच त्यांचं हे पाहून काम पाहून त्यांनी ह्या ठिकाणी त्यांचा पुरस्कार वितरण केलेले आहे. मी त्यांचं भारतीय बौद्ध महासभेत त्यांचं खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो.